पत्नीचा गळा दाबून खून करणाऱ्या नराधमाला न्यायालयाने जन्मठेप आणि तीन हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. वीस जून दोन हजार एकोणवीस रोजी आनंद लोखंडे यांनी आपल्या पत्नीला चारित्र्याच्या संशयावरून गळा दाबून ठार मारले होते.
वीस जून दोन हजार एकोणवीस रोजी आनंद सुरेश लोखंडे, वय पंचवीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार पवननगर, रांजणगाव शिंपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी पोलीस स्टेशन येथे येऊन सांगितले की माझी पत्नी ममता आनंद लोखंडे हिच्यासोबत आणि एक मुलगा एक मुलगी तसेच आईवडिलांसह मुकुंदवाडी येथे राहत असताना माझ्या पत्नीचे अनैतिक संबंध असल्याचे माहीत झाले. त्यानंतर मी तिला वारंवार समजून सांगितले, तरी देखील ती माझे ऐकत नसल्याने मी तिचा गळा दाबून खून केलाय अशी फिर्याद दिल्याच्या नंतर सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल सासकर यांनी करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावे उपलब्ध करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून वैद्यकीय पुरावे हस्तगत केले, तसेच घटनास्थळावरील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचे जबाब नोंदवले. आरोपी विरुद्ध सबळ पुरावे हस्तगत करून जिल्हा व सत्र न्यायालय वैजापूर यांच्या न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र दाखल केले. या प्रकरणात न्यायाधीश उपाध्याय कोर्ट वैजापूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी गुन्ह्याचा तपास अधिकारी यांनी वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून आरोपीची केलेली वैद्यकीय तपासणीवरून उपलब्ध झालेले वैद्यकीय पुरावे तसेच प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांचे जबाब ग्राह्य धरून आरोपी आनंद सुरेश लोखंडे याला जन्मठेप आणि तीन हजार रुपये दंडाची शिक्षा काल सुनावली आहे.